Praise the Lord, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवी महान नावात मी पुन्हा एकवा आजच्या संदेशामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. प्रियानो, प्रत्येक भागामध्ये नवीन नवीन संदेश परमेश्वर तुम्हाला देत आहे आणि त्यामुळं मी नम्र विनंती करतो प्रियानो की तुम्हाकडे येणारे हे संदेश प्रियानो हे आशीर्वादित आणि तुमच्यासाठी लाभाचे असे आहेत. कारण शास्त्र सांगतं, जसं आकाशातून पाऊस आणि बर्फ पडतो तो पृथ्वीला हिरवीगार केल्याशिवाय, पेरणाऱ्यास बीज आणि खाणाऱ्यास भाकर दिल्याशिवाय पाऊस वरती जात नाही. तसं परमेश्वराचं वचन प्रियानो तुमच्याकडं ज्या उद्देशानं परमेश्वर पाठवतो तो उद्देश तुमच्या जीवनात पूर्ण केल्याशिवाय प्रियानो ते वचन फिरून परत जात नाही. आणि म्हणून मी देवाचा सेवक तुम्हाला सांगू इच्छितो की देवाचं वचन ऐकताना प्रियानो पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते वचन काळजीपूर्वक ऐका. आपलं पवित्र शास्त्र घेऊन प्रियानो वचन ऐकत तो संदेश ग्रहण करा. आणि जेव्हा तुम्ही या संदेशाविषयी ग्रहण करता, शास्त्रातून पुन्हा त्या गोष्टी संदर्भाचे वचनं प्रियानो ते उघडून चाळा, पहा, तपासा, मनन करा. नक्की परमेश्वर याद्वारे तुम्हाला आशीर्वादित करेल. जर तुम्हाला विशेष प्रार्थनेची आवश्यकता असेल तर नक्की या स्क्रीनवर दिलेल्या माझ्या मोबाईल नंबरशी प्रियानो तुम्ही माझ्याशी संपर्क प्रार्थना विनंतीसाठी करू शकता. त्याचप्रमाणे रोफे चॅनलवर हे जे संदेश प्रसारित होतात प्रियानो देवाच्या गौरवासाठी हा सुसमाचार आहे. आणि प्रियानो यूट्यूबवर देखील तुम्ही Shamkant Sarvagode प्रियानो या यूट्यूबवरती तुम्ही जाऊन माझे संदेश पाहू शकता. या आपण देवाचा पुन्हा एकवा हा आशीर्वादित संदेश आज आपण ऐकणार आहोत. आणि यासाठी स्तोत्रसंहिता 122 आणि काही वचनं आपण वाचणार आहोत. स्तोत्रसंहिता 122. आपण परमेश्वराच्या मंदिराला जाऊ असे ते मला म्हणाले तेव्हा मला आनंद झाला. हे यरूशलेमा, तुझ्या द्वारात आमचे पाय उभे आहेत. हे यरूशलेमा, मजबूत रचलेल्या शहरासारखे तू बांधिलेले आहेस. तुझ्याकडे वंश, परमेश्वराचे वंश, परमेश्वराच्या नामाचे उपकार स्मरण करावयास चढून जातात. हीच इस्रायलास साक्ष होय, कारण तेथे सिंहासने, दाविदाच्या घराची सिंहासने मांडली आहेत. पहा प्रियानो, पवित्र शास्त्रामध्ये हा स्तोत्रकर्ता दावीद राजा या ठिकाणी म्हणत आहे की आपण परमेश्वराच्या मंदिराला जाऊ असे ते मला म्हणाले तेव्हा मला आनंद झाला. प्रियानो, परमेश्वराच्या मंदिराला जाण्यामध्ये आनंद आहे आणि तो आनंद प्रियानो फक्त तुमच्या एका व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही, तर जेव्हा तुम्ही आणि तुमचा परिवार प्रियानो जेव्हा निर्णय घेता की आपण परमेश्वराच्या मंदिराला जाऊ, तेव्हा प्रियानो जेव्हा तुम्ही मंदिराला जाऊ, शब्बाथ पाळू असं परिवार सहित निश्चय करता, तेव्हा देवाला आनंद होतो. कारण देव तुमच्या मनचे विचार, देव तुमच्या अंतरातल्या गोष्टी जाणतो. बरेचदा सैतान प्रियानो शब्बाथ दिवशी प्रियानो आपल्याला मंदिराला आपण जाऊ नये, परमेश्वराच्या शब्बाथ पाळू नये, यासाठी बरेचदा अडखळणी येतात. बरेचदा तुम्ही कठीण होता, निर्णय बदलता, अचानक कोणीतरी गेस्ट येतं, अनेक काहीतरी कामे निघतात. परंतु आज मी देवाचा सेवक सांगू इच्छितो, जर तुमच्यातून तो परमेश्वरापासून मिळणारा आनंद कुणी हिरावून घेऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, तर जो दावीद राजा म्हणतो की आपण परमेश्वराच्या मंदिराला जाऊ असे ते मला म्हणाले, तेव्हा मला आनंद झाला. जेव्हा ही वाणी त्याच्या कानावर आली, अंतकरणात गेली, तेव्हा तो दावीद राजा म्हणतो तेव्हा मला आनंद झालेला आहे, मंदिराला जाऊ. आज तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये आनंद होतो? कदाचित तुम्हापैकी अनेकांना कोणीतरी आज आपण फिरायला जाऊ, आपल्याला आनंद होतो. आज आपण संध्याकाळी हॉटेलला जाऊ जेवायला, आनंद होतो. अनेक गोष्टी जेव्हा कोणीतरी तुम्हाला सांगतं आपण फिरायला जाऊ, आपण जेवायला जाऊ, आपण मस्तपैकी इकडं जाऊ तिकडं जाऊ, तुम्हाला आनंद होतो. ठीक आहे, आठवड्याचे अनेक दिवस अनेक तास तुमच्याकडे उपलब्ध आहेत. परंतु आज मी देवाचा सेवक या शास्त्रातून तुम्हाला सांगू इच्छितो, जो खरा आनंद आहे तो देवाच्या मंदिराला गेल्यानंतरच आम्हाला प्राप्त होतो. आम्ही जेव्हा इतर गोष्टीमध्ये आनंद मानतो तेव्हा तिथं आमचा वेळ वाया जातो, आमचा पैसा वाया जातो आणि बऱ्याच चुकीच्या गोष्टी प्रियानो आमच्या इकडं तिकडं जाण्याने घडतात. घरी काय घेऊन येतो आम्ही? आनंद. घरी आल्यानंतर आपण म्हणतो एवढे पैसे खर्च झाले, एवढा वेळ तिथं गेला. माझ्या प्रियानो, खरा आनंद देवाच्या मंदिरामध्ये प्राप्त होतो. तो टिकणारा आनंद आहे. कारण बायबल सांगतं निर्गमाचं पुस्तक 20वा अध्याय आणि 8व्या वचनामध्ये, निर्गम 20 आणि 8 याच्या ठिकाणी शास्त्रात जेव्हा परमेश्वरानं मोशेला दर्शन दिलं आणि 10 आज्ञा दिली, तेव्हा प्रियानो आम्हाला पाहायला मिळतं परमेश्वरानं ज्या 10 आज्ञा दिल्या त्यातलं जी पहिली आज्ञा परमेश्वरानं मोशेला दिली त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं.
निर्गम 20 आणि 8व्या वचनामध्ये, शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ, 6 दिवस श्रम करून आपले सर्व कामकाज कर, पण 7वा दिवस तुझा देव परमेश्वराचा शब्बात आहे, त्या दिवशी कोणतेही कामकाज करू नको. तू, तुझा पुत्र, तुझी कन्या, तुझा दास, तुझी दासी, तुझे पशु किंवा तुझ्या वेशीच्या आत असलेले विदेशी यांनीही करू नये. कारण 6 दिवसात परमेश्वराने आकाश, पृथ्वी, समुद्र व त्यातील सर्व काही निर्माण केले आणि 7व्या दिवशी विश्रांती घेतली. म्हणून परमेश्वराने शब्बात दिवस आशीर्वाद देऊन पवित्र असा ठरवला आहे. Praise the Lord. देवाच्या मंदिराला जाण्यामध्ये माझ्या प्रियानो देवाची आज्ञा पाळणं आहे. तो पवित्र दिवस आहे. आणि म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की परमेश्वराच्या मंदिराला गेल्यानंतर जसा दावीद राजा म्हणत आहे की मला आनंद होतो, आनंद प्रियानो का फक्त तुम्हाला होतो का? नाही. पहिली महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, परमेश्वरानं जे मोशाला दिलेल्या आज्ञामध्ये जी फार महत्वाची आज्ञा आहे की तू, तुझी कन्या, तुझा पुत्र, तुझे दास दासी यांना कोणतंही काम सांगू नको. कारण परमेश्वरानं 6 दिवस हे सर्व तयार केली सृष्टी, पण 7व्या दिवशी परमेश्वरानं तो 7वा दिवस पवित्र आणि विश्रामाचा दिवस ठेवलेला आहे. आज प्रियानो तुम्ही स्वतःचं मनन करा की जेव्हा तुमच्या घरातील व्यक्ती तुम्हाला म्हणते आपण चर्चला जाऊ, शब्बात पवित्रपणे पाळू, परमेश्वराचं जाऊन तिथं स्तुती आराधना करू, साक्ष देऊ, देवाला अर्पण देऊ, एकमेकाला भेटू, यामध्ये तुम्हाला आनंद आहे काय? प्रियानो दावीद राजा म्हणतो की मला परमेश्वराच्या मंदिराला जावं असे ते म्हणाले तेव्हा मला आनंद झाला. प्रियानो तुम्हाला जेव्हा तुमच्या परिवारातील मुलं आई वडिलांना म्हणतात, आई वडील मुलांना, किंवा मंडळीतील लोक आपण चर्चला जाऊ म्हणतात, तुम्हाला आनंद होत आहे काय? माझ्या प्रियानो आपल्याला आनंद झालाच पाहिजे. कारण प्रियानो फक्त आपण चर्चला गेल्यानं आपल्याला आनंद होत नाही, तर आज महत्वाची गोष्ट की तुम्ही आणि तुमचा परिवार जेव्हा मंडळीमध्ये शब्बात पाळायला जाता तेव्हा परमेश्वराला आनंद होतो. Praise the Lord. परमेश्वराला आनंद होतो माझ्या प्रियानो. कारण स्वतः प्रभू येशू ख्रिस्त मत्तय 11:28 मध्ये म्हणतो, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. कारण जेव्हा आम्ही कष्टी भाराक्रांत, जगामध्ये अनेक गोष्टी आहेत, आठवडाभर आम्ही करतो, कष्ट करतो, नोकरी, व्यवसाय, घरातल्या जबाबदाऱ्या, चांगली गोष्ट आहे. परंतु जेव्हा प्रियानो या सगळ्या गोष्टी शरीरानं करत असतो, परंतु जो आपला आत्मा आहे तो देवाच्या प्रीतीची आशा धरून आहे प्रियानो. आणि जेव्हा तुम्ही परिवार सहित 6 दिवस कष्ट करून 7वा दिवस पवित्रपणे पाळता, तेव्हा तुम्हाला परमेश्वराला तुम्ही आनंद देता आणि परमेश्वर आपला आनंद तुमच्यामध्ये घालतो. भक्तीद्वारे परमेश्वर तुम्हाला अभिषेक करून आनंदित करतो. साक्ष अनेकांच्या ऐकल्यामुळे आम्हाला प्रियानो उत्तेजन आणि ऊर्जा प्राप्त होते. अर्पण दिल्यानं प्रियानो परमेश्वराच्या राज्यामध्ये आपण ते अर्पण पेरत असतो. देवाला देव त्याद्वारे आम्हाला आशीर्वादाची वृष्टी करतो. मंडळीमध्ये शब्बाथ दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी आनंदाने करतो तेव्हा परमेश्वर आनंदानं तुमची झोळी भरल्याशिवाय राहणार नाही. Praise the Lord. पण पुष्कळ लोक माझ्या प्रियानो म्हणतात, नाही मला रविवारी पण काम असतं, मला रविवारी इकडं जायचं असतं, तेवढाच वेळ आहे कुटुंबासाठी. प्रियानो, सैतान तुम्हाला या गोष्टीद्वारे देवाच्या आज्ञा पाळण्यापासून, देवाच्या आनंदापासून, देवाच्या आशीर्वादापासून रोखत आहे. ही काळजीपूर्वक ऐका प्रियानो. पवित्र शास्त्रामध्ये या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की स्वतः प्रियानो प्रभू येशू ख्रिस्तानं या ठिकाणी जेव्हा 38 वर्षाच्या दुखणेकराला बरं केलं प्रियानो, योहान कृत शुभवर्तमान याच्यामध्ये आम्हाला माहीत आहे, योहान कृत शुभवर्तमान 5वा अध्याय आणि त्याच्यामध्ये आपल्याला 14 वचन, त्यानंतर येशूने त्याला मंदिरात गाठून म्हटले, पहा तू बरा झालायस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. प्रियानो, योहान कृत शुभवर्तमान 5व्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की जेव्हा येशू यरूशलेमात गेलेला आहे प्रियानो, तेव्हा तो त्या तळ्याजवळ गेला आणि जेव्हा तो 38 वर्षाचा दुखणेकरी प्रियानो तिथं पडून होता, त्याला कुणी उठवलेलं नव्हतं. पाणी हलण्याची तो वाट पाहत पुष्कळ लोक बरे होत होते, परंतु प्रियानो याला त्या तळ्यात सोडाव्यास कोणी नव्हता. तळ्यामध्ये आरोग्य होतं, परंतु प्रियानो खुद्द आरोग्यदाताच याच्याकडे आलेला आहे. Praise the Lord. आणि तो त्याला म्हणाला, येशूने 6वं वचन योहान 5:6 मध्ये, येशूने त्यास पडलेले पाहिले आणि त्याला तसे होऊन आता बहुत काळ लोटला आहे ओळखून त्याला म्हटले, तुला बरं होण्याची इच्छा आहे काय? महाराज, पाणी उसळले असता मला तळ्यात सोडावयास माझा कोणी मनुष्य नाही आणि मी जात आहे त्या दुसरा कोणी माझ्यापुढे उतरतो. तेव्हा येशूने त्याला म्हटले, उठ, आपली बाज उचलून चालावायला लाग. तेव्हा तो मनुष्य तात्काळ बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. पहा प्रियानो, त्या बेतसादा तळ्याजवळचा पंगू मनुष्य जेव्हा येशूची भेट झाली तेव्हा येशूने त्याला आरोग्य दिलं.
तुम्ही अनेक मीटिंगमध्ये जाता, सेवक तुमच्यासाठी प्रार्थना करतात आणि तुम्हाला आरोग्य मिळतं, तुम्हाला सैतानाच्या जकड्यातून मुक्ती मिळते, तुम्हाला अनेक प्रश्नांचं उत्तर मिळतं. चांगली गोष्ट आहे. आपण अनेक सभाला गेलो आणि प्रभूनं माझी प्रार्थना ऐकली, परमेश्वरानं तुम्हाला बरं केलं, आरोग्य दिलं, पापक्षम अनेक गोष्टी तुम्हाला त्या व्हीलचेअरमधून उठवलं, तुम्हाला अनेक चमत्कार तुमच्या जीवनात घडले. चांगली गोष्ट आहे. प्रभू येशूची भेट झाली आणि हा 38 वर्षाचा दुखणेकरी प्रियानो बरा झाला, त्याला शारीरिक आरोग्य मिळालं. परंतु शास्त्र सांगतं माझ्या प्रियानो, एक चांगली गोष्ट त्या 38 वर्षाच्या दुखणेकराने केली की प्रियानो, बायबल सांगतं तो मंदिरात गेला. कारण येशू ख्रिस्तानं त्याला मंदिरात गाठून म्हटले, पहा तू बरा झालायस. येशू ख्रिस्तानं बेथस्या तळ्याजवळ त्याला बरं केलं, परंतु या 38 वर्षाच्या दुखणेकराकडे पहा, तो बरा झाला, परंतु तो शब्बाथ दिवशी मंदिरात गेलेला आहे. आणि प्रियानो, प्रभूची पुन्हा तिथं भेट झालेली आहे. बायबल सांगतं, त्याला जेव्हा विचारलं, त्यांनी त्याला विचारले, 12 वचन, आपली बाज उचलून चाल असे ज्याने तुला सांगितले तो मनुष्य कोण, तो कोण आहे? बरे झाले त्या मनुष्याला ठाऊक नव्हते, कारण त्या ठिकाणी लोकसमुदाय असल्यामुळे येशू निष्ठून गेला होता. Praise the Lord. बरेचदा लोक अश्रू गाळतात, प्रार्थना करतात, पश्चाताप करतात, देवाचे सेवक प्रार्थना करतात, लोक बरे होतात. परंतु आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगू इच्छितो की प्रियानो, आरोग्य मिळालं चांगली गोष्ट आहे, चमत्कार झाला चांगली गोष्ट आहे, परंतु जो आरोग्यदाता आहे, जो तारणार आहे, जो पापक्षमा करणार आहे, त्याची ओळख होणं फार महत्वाचे आहे. आणि त्याची ओळख परमेश्वराच्या मंदिरात आल्यानंतर प्रियानो आम्हाला होते. देवाचं वचन ऐकल्यानं आमचा विश्वास वाढतो. बायबलमध्ये लिहिलंय, विश्वास वार्तेने, वार्ता देवाच्या वचनाने होते. आणि म्हणून पवित्र शास्त्र हे प्रियानो देवानं मंडळी ठेवलेलं आहे, तुम्हाकडं आहे. आम्ही चर्चमध्ये जाऊन शब्बात पाळल्याशिवाय, देवाचं वचन ऐकल्याशिवाय आमचा विश्वास, तुमचा विश्वास वाढणार नाही. आणि म्हणून मी देवाचा सेवक या शास्त्रातून तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही एखाद्या सभेमध्ये तुम्हाला आरोग्य मिळालं असेल, एखाद्या व्यसनातून मुक्ती मिळाली असेल, एखाद्या सैतानाच्या जकड्यातून मुक्ती मिळाली असेल, चांगली गोष्ट आहे. परंतु अजून तुम्हाला परमेश्वराची खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल, तुम्हाला जीवनामध्ये तुमच्या टिकून राहणारा अनुग्रह, आशीर्वाद आणि अभिषेक हवा असेल, तर परमेश्वराच्या मंदिराला जाणं फार महत्वाचं आहे. येशूनं त्या 38 वर्षाच्या दुखणेकराला मंदिरात गाठून म्हटलं, काय म्हटलं की तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको.
कारण त्याचं 38 वर्षाचं दुखणं हे त्याच्या पापाचं कारण होतं प्रियानो. पाप यामुळेच तो 38 वर्ष दुखणेकरी होता. आणि जर आम्हाला हे शिक्षण मिळत नाही प्रियानो, चर्चमध्ये काय सांगितलं जातं? प्रेषितांची कृत्ये याचा चौथ्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. माझ्या प्रियानो, जेव्हा प्रेषित 4 मध्ये लिहिलेलं आहे, 4 प्रेषित 2:42, ती प्रेषितांच्या शिक्षणात, संगतीत, भाकर मोडण्यात व प्रार्थना करण्यात तत्पर असत. मंडळी, चर्च, उपासक, मंडळीतले विश्वासणारे चर्चमध्ये शब्बाथ पाळून काय करतात? तर बायबलमध्ये प्रेषितांच्या कृत्यामध्ये 2:42 मध्ये लिहिलेलं आहे की शब्बाथ दिवशी मंडळीमध्ये शिक्षण दिलं जातं, परमेश्वराचं शिक्षण मिळतं, संगत मिळतं विश्वासणाऱ्यांची. भाकर मोडणे म्हणजे देवाच्या प्रभुभोजनामध्ये भाग असेल किंवा एकमेकाच्या सुखदुःखामध्ये भाग घेणं असेल. आणि प्रार्थना एकमेकांसाठी केली जाते आणि प्रार्थना करण्यामध्ये आम्ही तत्पर होतो. आणि म्हणून आज मी देवाच्या वचनातून तुम्हाला बोध करत आहे प्रियानो, की परमेश्वराच्या मंदिरात जाणं म्हणजे परमेश्वराची आज्ञा पाळणं आहे. परमेश्वराच्या मंदिराला जाण्यामध्ये तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. परमेश्वराच्या मंदिराला जाण्यामध्ये प्रियानो आम्हाला देवाचं ज्ञान मिळतं. हा बरा झाला होता 38 वर्षात दुखणेकरी, पण त्याने एक चांगली गोष्ट केली, परमेश्वराच्या मंदिरात तो गेला. आज अनेक लोक बरे होतात परंतु परमेश्वराच्या मंदिरात जात नाहीत. परमेश्वराला प्रभू येशू ख्रिस्तानं जे चर्च उपासना घर ठेवलेलं आहे तिथं जाऊन भक्ती प्रार्थना करत नाहीत, शिक्षण घेत नाहीत. त्यामुळं प्रियानो फक्त चमत्कार चमत्कार आणि ही मला मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे अशा गोष्टीमध्ये असतात. आणि जर शिक्षण नाही, विश्वास नाही, प्रार्थना भक्ती नाही, तर प्रियानो तुमचे जे उर्वरित आशीर्वाद आहेत ते प्रलंबित आहेत. प्रियानो, शारीरिक तुम्ही तंदुरुस्त झाला, आरोग्य मिळालं, हा चमत्कार नाही. पापांची क्षमा होणं आणि तारण होणं हा खरा चमत्कार आहे. Praise the Lord. आणि म्हणून प्रियजनानो, आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगू इच्छितो, जो दावीद राजा म्हणतो की आपण स्तोत्र 122 मध्ये आपण परमेश्वराच्या मंदिराला जाऊ असे ते मला म्हणाले तेव्हा मला आनंद झाला. कारण त्या ठिकाणी तो म्हणत आहे प्रियानो, कारण स्तोत्र 122 मध्ये की त्या ठिकाणी म्हटलं आहे की परमेश्वराच्या हे यरुशलेमा तुझ्या द्वारात आमचे पाय उभे आहेत, हे यरुशलेमा मजबूत रचलेल्या शहरासारखे तू बांधिले आहेस. तुझ्याकडे वंश, परमेश्वराचे वंश परमेश्वराच्या नामाचे उपकार स्मरण करावयास चढून येतात. हीच इस्रायला साक्ष होय, कारण तेथे न्यायासने आणि दाविदाच्या घराण्याची सिंहासने मांडलेली आहेत. प्रियानो, आज हे जग तुम्हाला न्याय देत नसेल, आज जग तुमचं ऐकत नसेल, आज जगातले लोक, नातेवाईक, आप्तजन, मित्र हे लोकांनी पाठ फिरवले असेल, परंतु आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे की जो परमेश्वर आहे तो कदापि पराडमुख होत नाही. तो स्वर्ग सोडून पृथ्वीवर यासाठी आला की तो न्याय निवाडा करण्यासाठी नाही, तुम्हाला न्याय देण्यासाठी आलेला देव आहे. तुम्हाला दंड देण्यासाठी नाही, दंड माफ करण्यासाठी आलेला येशू आहे.
जेव्हा ती व्यभिचारी स्त्री येशूला भेटली, प्रभू म्हणतो जा, यापुढे पाप करू नको, मी तुला दंड देत नाही, शांतीने जा. आज तो प्रभू येशू ख्रिस्त प्रियानो तुम्हाला क्षमा करण्यास, तुम्हाला तारण देण्यास, तुम्हाला आनंद देण्यास तयार आहे. पण तुम्ही आणि तुमचा परिवार परमेश्वराच्या मंदिराला आनंदानं जाणं फार महत्त्वाचं आहे. प्रियानो, प्रेषितांच्या कृत्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, जेव्हा जेव्हा लोक एकत्र येत नदीच्या किनारी प्रियानो, पाऊल आणि प्रियानो आम्हाला शिला पाहायला मिळतात. नदी किनारी देखील ते एकत्र येत आणि त्या ठिकाणी आम्हाला प्रेषितांची कृत्ये 16व्या अध्यायात आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो. प्रेषितांची कृत्ये याचा 16व्या अध्यायामध्ये, प्रेषितांची कृत्ये 16व्या अध्याय. तेव्हा त्रोवासापासून हाकारून आम्ही नीट वाटेने समाक्त्रेस गेलो. दुसऱ्या दिवशी नियापोलीस गेलो, तेथून फिलिप्पैस गेलो. 13 वचन, मग शब्बाथ दिवशी आम्ही वेशीबाहेर नदीकाठी जिथे प्रार्थना होत असते असं आम्हास वाटले तेथे जाऊन बसलो आणि ज्या स्त्रिया तेथे जमल्या होत्या त्यांच्यावर बोलू लागलो. तेव्हा थुतीरा नगरची लुदिया नावाची कोणी एक स्त्री जांभळे वस्त्र विकणारी देवभक्तीन होती. तिने आमचे भाषण ऐकले. तिचे अंतःकरण प्रभूने असे आनंदित केले, प्रफुल्लित केले की पावलाच्या सांगण्याकडे तिने लक्ष दिले. मग तिचा व तिच्या कुटुंबाचा बाप्तिस्मा झाल्यावर तिने अशी विनंती केली की मी प्रभूवर विश्वास ठेवणारे आहे, असे जर तुम्ही ठरविले आहे तर माझ्या घरी येऊन राहा. ही विनंती तिने आग्रहाने आम्हाकडून मान्य केली. Praise the Lord. पहा पाऊल या ठिकाणी प्रियानो तो त्या ठिकाणी गेलेला आहे प्रियानो, ज्या ठिकाणी वेशीबाहेर नदीकाठी प्रार्थना होत असे, मासुदनियातील या ठिकाणी तो गेलेला आहे प्रियानो. शब्बाथ दिवशी सगळ्या स्त्रिया नदीकाठी प्रियानो येत असत. पुष्कळदा प्रियानो आम्ही चर्च दूर आहे, प्रार्थना उपासना घर दूर आहे, मग मला यायला जायला त्रास आहे. नाही प्रियानो, पहा ना प्रेषितांच्या कृत्यामध्ये सर्व स्त्रिया नदीकाठी, नदी काही गावामधून वाहते का? नदी गावाच्या बाहेर असते. अनेक अंतर चालवून त्या स्त्रिया आपली कामकाज करून जात होत्या. घरातली कामं असतील, शेतातली असतील. ही तर लुदिया बायबल सांगतं की ती जांभळं वस्त्र करून तयार करून विकणारी होती. ती जांभळं वस्त्र तयार करणारी होती, विणणारी होती आणि तिचा पण व्यवसाय होता. पण त्यातून ती वेळ काढून परमेश्वराच्या सानिध्यामध्ये शब्बाथ पाळण्यासाठी जात होती, भक्तीसाठी जात होती, प्रार्थनेसाठी जात होते. आणि परिणाम काय झाला? पाऊल आणि सिलाने जेव्हा बायबल सांगतं की पाऊल म्हणतो तिने आमचे भाषण ऐकले आणि तिचे अंतःकरण प्रभूने प्रफुल्लित केले. जेव्हा मंडळीत आम्ही जातो तेव्हा प्रियानो देवाच्या वचनाकडे लक्ष दिलं पाहिजे. बरेचदा काही लोक चर्चमध्ये येतात आनंद करण्यासाठी. आनंद करणे म्हणजे फक्त आनंदानं नाचणं, आनंदानं उड्या मारणं एवढंच नाही. देवाचं वचन मंडळीमध्ये गेल्यानंतर आम्ही आनंदानं ऐकून ग्रहण केलं पाहिजे.
जेव्हा शोमरोनी स्त्रीला येशू भेटला, तिनं घागर तिथंच टाकली आणि ती धाडसी झाली आणि तिनं जाऊन शोमरोनातील लोकांना सांगितलं की जो मला भेटलेला आहे तो कोणीतरी अद्भुत आहे, त्यानं माझ्याविषयी सगळं सांगितलं, या आणि तुम्ही पहा, ऐका. तिनं ही सुवार्ता, येशू ख्रिस्ताचं संभाषण, येशू ख्रिस्तानं सांगितलेली जीवनी वचन ऐकून ती आनंदी झालेली आहे. अस्वस्थ झालेली, घाबरलेली व्यक्ती तिनं घागर टाकली आणि आनंदाची सुवार्ता तिनं शोमरोनात सांगितली. जेव्हा ती आनंद घेऊन प्रभूचा तिथं गेली, ते लोक ऐकून तिच्याकडे आलेत, येशूकडे आलेत आणि म्हणतात, त्यांनी काय केलं, वचन प्रभूचं आनंदाने ऐकलं आणि ग्रहण केलं. आणि शोमरोनी लोकांनी त्या शोमरोनीला म्हटलं, बाई आता तुझ्या सांगण्यानं नाही तर आम्ही स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताचं हे वचन ऐकलेलं आहे आणि ग्रहण केलेलं आहे आणि आम्ही हे ओळखलेलं आहे की हाच खचित जगाचा तारणारा आहे. Praise the Lord. माझ्या प्रियानो, आपण चर्चला जातो, आनंदानं भक्ती करतो, आनंदानं दान देतो, आनंदानं एकमेकाला मिठी मारतो, सगळ्या गोष्टी करतो. परंतु महत्वाची गोष्ट ही आहे की परमेश्वराच्या मंदिरात जाऊन परमेश्वराचं वचन तुम्ही आनंदानं ऐकून आनंदानं ग्रहण करत आहात काय? बायबल सांगतं, आपणावर वारंवार पडलेला पाऊस पिऊन जी भूमी हिरवळ उपजवते तिला आशीर्वाद मिळतो, परंतु वारंवार पडलेला पाऊस पिऊन जी काट्याने कुसळे देते ती शापित आणि टाकाऊ अशी आहे. आज तुमची गत काय आहे आध्यात्मिक जीवनामध्ये? तुम्ही शब्बाथ पाळत असाल, तुम्ही प्रार्थना करत असाल, भक्ती करत असाल, दान देत असाल, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की परमेश्वराचं वचन आनंदानं ग्रहण करणं, परमेश्वराचं वचन आनंदानं ऐकून पश्चाताप करणं. हिनं देवाचं वचन ऐकलं आणि पश्चाताप केला, कुटुंबासहित तिने बाप्तिस्मा घेतला आणि देवाच्या सेवकांना आपल्या घरात राहण्याची विनंती केली. प्रियानो, देवाचे सेवक तर राहिलेच, पण त्यापुढे मी जाऊन सांगेन, स्वतः प्रभू येशूनं म्हटलेलं आहे, जो माझ्यावर प्रीती करतो आणि माझ्या आज्ञा पाळतो त्याच माझा प्रीता प्रीती करतो, मी प्रीती करेन आणि आम्ही येऊन त्याचकडे निवास करू. Praise the Lord. आज हा संदेश ऐकणाऱ्या तुम्हासाठी ही आनंदाची गोष्ट आहे की प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या आज्ञा आम्हाला आशीर्वाद देतात. जर तुम्ही म्हणत असाल आम्ही शब्बाथ पाळतो, देवाची आज्ञा पाळतो, पण देवाचं वचन तुम्ही ऐकून ग्रहण करत आहात का आनंदानं? हे फार महत्वाचं आहे. आणि मग प्रभू येशू म्हणतो, जो माझ्या आज्ञा पाळतो तो माझ्यावर प्रीती करतो, माझा पिता त्याच्यावर प्रीती करेल, मीही प्रीती करेल आणि आम्ही येऊन त्याचकडे निवास करू. माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्त निवास करणारा देव आहे. तो येशू ख्रिस्त इम्मानुएल देव आहे. तो तुमच्यामध्ये निवास करेल, तुमच्या परिवारामध्ये निवास करेल, तुमच्या उद्योगाला, तुमच्या नोकरीला, तुमच्या लेकरांना तो आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु तुमचा परिवार जेव्हा मंडळीतले लोक, इतर लोक किंवा कुटुंबातले लोक तुम्हाला म्हणतात उद्या चर्चला जायचं आहे, तेव्हा तुम्हाला आनंद होतो का? तुम्ही चर्चची शब्बाथ पाळण्याची तयारी करता का? का नेमकं संडे आला, अनेक गोष्टी, इकडं जायचं आहे तिकडं जायचं आहे, पुढच्या रविवारी बघू, मागच्या रविवारी गेलो होतो की एक दिवस नाही, अनेक नकारात्मक गोष्टी. प्रियानो, शब्बाथ हा पवित्र दिवस आहे, ही परमेश्वराची आज्ञा आहे, तो दिवस पाळलाच पाहिजे. तुम्ही परमेश्वराच्या मंदिरात जाऊन त्याचं उपकार स्मरण करणं, भक्ती करणं, अर्पण देणं, परमेश्वराच्या लोकांबरोबर विश्वास धरून प्रार्थना करणं, एकमेकाला भेटणं, यामध्ये आनंद आहे प्रियानो. आणि परमेश्वराला आनंद होतो. आणि जेव्हा देवाला आनंद होतो तेव्हा देव आपला आनंद तुमच्यामध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक लोक दुःखी आहेत, त्याला कारण शब्बाथ पाळत नाहीत. आज अनेक लोकांच्या उत्तर प्रार्थनेचं कारण की ते वचन तुम्ही ग्रहण करून स्वीकारलेलं नाही. आज अनेक लोक संशयाचं जीवन जगत आहेत, याला कारण की परमेश्वराच्या वचनामध्ये तुम्ही रस घेत नाही, आनंद मानत नाही. आज पश्चाताप करा. जो येशू आनंद देणारा देव आहे, त्यानं शब्बाथ हा पवित्र ठेवलेला आहे. आज निर्णय घ्या दावीद राजासारखा. तो म्हणतो परमेश्वराच्या द्वारामध्ये आम्ही उभे आहोत, कारण परमेश्वराच्या मंदिरात परमेश्वराची न्यायासने ठेवलेली आहेत. प्रियानो, परमेश्वर न्याय देणारा देव आहे. प्रभू येशू ख्रिस्तानं प्रियानो त्याच्याकडे जे आले त्यांना न्याय दिला. आंधळ्यांचे डोळे त्यानं उघडले, 38 वर्षाच्या दुखणेकरला त्यानं बरं केलं, मेले लाजरसला त्यानं उठवलं. येशू ख्रिस्तानं जेव्हा त्या पवित्र स्थानामध्ये तो हात वाळलेला मनुष्य होता त्याचा हात सरळ केला, ती कुबडी स्त्री प्रभू येशू ख्रिस्ताला उभी केली, तो सैतान लागलेला मनुष्य येशूनं आज्ञा केली आणि सैतान निघून गेला. आज तुम्ही कोणाची वाट पाहतात? आज देवाचं वचन तुम्हाकडे आलेलं आहे. आज तुम्ही कबूल करा, आज निर्णय घ्या की मी परमेश्वराच्या मंदिराला परिवारासहित जाईन, मी आनंदानं जाऊन परमेश्वराला अर्पण करेन, स्तुती करेन, धन्यवाद देईन. माझ्या जीवनात केलेल्या सर्व गोष्टी मी आनंदानं परमेश्वराला धन्यवाद देईन. परमेश्वराला आनंद होईल आणि परमेश्वर आपला आनंद तुमच्यामध्ये घालेल आणि तुमचा आनंद कदापि कमी होणार नाही. दैवाप करो. हा सर्व संदेश तुम्हा सर्वांसाठी परमेश्वर आशीर्वादित करो. या आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या येशूच्या प्रिय नामात मी आभार मानितो. आजचा हा मोलाचा संदेश या प्रियजनाने ऐकलेला आहे. मी प्रार्थना करतो की राजा येशू, ज्या 38 वर्षाच्या दुखणेकराला तू बेथसैदा तळ्याजवळ बरं केलंस, परंतु तो आनंदानं उपकार स्मरण करण्यास मंडळीत शब्बादिनी आला होता आणि त्याला प्रभू येशू मंदिरात तू गाठून म्हणालास की तू बरा झाला आहेस, आता इथून पुढं पाप करू नको. देवा परमेश्वर, अनेक लोक आहेत त्यांनी परमेश्वर तुझा धावा केला, ते बरे झालेले आहेत, पण शब्बात पाळत नाहीत. त्यांना प्रभू येशू तू आरोग्य दिलेलं आहेस, परंतु परमेश्वर ते वचन ग्रहण करत नाहीत. आज मी प्रार्थना करतो अशा प्रत्येकानं माझ्या येशू शब्बात पवित्रपणे पाळावा, कुटुंबासहित आनंद करावा, म्हणून त्यांचं सहाय्य कर. माझ्या येशू, जो आनंद तुझ्यामध्ये आहे प्रभू, तो प्रभू येशू तुझ्या नावामध्ये हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनात येऊ दे. दुःख निघून जा येशूच्या नावात, आजार येशूच्या नावात निघून जा, भीती येशूच्या नावात निघून जा, तणाव निघून जा. माझ्या येशू, या भारत देशामध्ये तुझा आनंद असू दे. या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक व्यक्तीला आनंद प्राप्त होऊ दे. निराशा, दुःख, दारिद्र्य काढून टाक माझ्या येशू. पुष्कळांच्या जीवनामध्ये येशू आशीर्वादाची, आनंदाची पेरणी होऊ दे बापा येशू. जे जे काम करत आहेत त्या कष्टातून पुष्कळांना प्रतिफळ मिळू दे. व्यवसायात, नोकरीतून, शेतकऱ्यांना, कामगारांना पुष्कळ आनंद वाटू लागू दे प्रभू, आणि तुझा गौरव होऊ दे. जे तुझे सेवक सुवार्तेचं काम करत आहेत माझ्या येशू, त्याद्वारे त्यांना तू आशीर्वादित कर प्रभू, आणि तुझा महिमा होऊ दे. येशूच्या नावाने मागतो, आमेन. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.